नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. जागर माता रमाईचा. 7 फेब्रुवारी रमाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त S News Maharashtra यांच्या वतीनं जागर रमाई आंबेडकरांचा हा कार्यक्रम राबवण्यात येत आहे. यामध्ये रमाईच्या लेकींची मुलाखत घेण्यात येणार असून आज आपल्यासोबत नवी मुंबईची S News Maharashtra लाईव्हचे जिल्हा मुख्य प्रभारी रवी पी ढवळे सर यांनी घेतलेली मुलाखत.
आपल्यासोबत आज दिवसभरामध्ये अनेक महिलांनी रमाबाई जयंतीनिमित्त मार्गदर्शन केलेलं आहे, बातचीत केलेली आहे. आज आपल्यासोबत असेच एक सुशिक्षित महिला ज्या ग्रॅज्युएट आहेत, त्यांच्याशिवाय आपण आज संवाद साधणार आहोत. मॅडम, सर्वप्रथम आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपला थोडक्यात परिचय द्या.
नमस्कार, माझं नाव प्रिया मस्के. माझं ग्रॅज्युएशन पूर्ण झालेलं आहे आणि मी अंगणवाडीमध्ये कार्यरत आहे. आज त्यागमूर्ती माता रमाई यांची जयंती साजरी होत आहे, तर त्याबद्दल खूपच हर्ष आहे आमच्या मनामध्ये. पण माता रमाईने जे काही कष्ट सोसले आहेत ते आज आपण सुख म्हणून मिरवत आहोत, ही एक शोकांतिका आहे. जर माता रमाईने हे सगळे कष्ट सोसले नसते तर कदाचित हे दिवस आपल्याला आज येऊ शकले नसते. म्हणजे ही काळ्या दगडावरची रेष आहे. म्हणून आपण माता रमाईला कधीही विसरले नाही पाहिजे. आणि विशेष म्हणजे तिचे जे कार्य आहे, तिने तिच्या नवऱ्याला म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जी पदोपदी साथ दिलेली आहे, परदेशात असताना तिने आपलं जे कुटुंब चालवलेलं आहे, उदरनिर्वाहासाठी शेणी गौऱ्या थापून किंवा काहीही मिळेल ती मोलमजुरी करून तिने आपला उदरनिर्वाह चालवला आहे. एकत्र कुटुंब पद्धती तिने चालवली आहे, जी आजच्या स्त्रियांमध्ये नाही आहे. आपल्याला असं वाटतं की विभक्त कुटुंब असावं, तर रमाईचं जे आपल्याला गुण घ्यायचा आहे आपल्या आईचा, तर तो एकत्रित कुटुंब चालविणे, आपल्या नवऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रमाईच्या म्हणजे त्यांच्या नकळत त्यांच्या जे वय त्यांचं बालपण होतं, त्या बालपणाच्या वयामध्ये त्यांच्या मनावर एवढे आघात झाले की त्यांनी आईवडिलांचं निधन पाहिलं, लहान वयातच लग्न झालं आणि त्याच्यानंतर त्यांचे जेव्हा त्यांना मुलं झाली तर त्यांनी 4 मुलं त्यांनी आपले पोटचे गमावले. ही एवढी आपल्यामध्ये आजच्या स्त्रीमध्ये तर ही सहनशक्ती कदापि दिसणार नाही. आपण छोटीशी जरी गोष्ट आपल्याला झाली, काही दुःख झालं तरी आपण किती आकांत तांडव करतो. तर रमाईची ही एक गोष्ट आपण अंगीकारली पाहिजे की आपल्या अंगात सहनशक्ती पाहिजे, आपल्याला सगळ्या गोष्टीचं मेंटेनन्स करता आला पाहिजे. जसं रमाईने 1.5 रुपयाची पुडी बांधून 30 दिवस कसे तिने ते घालवले असतील, ते आपण जरासं आपल्या अंगीकारलं पाहिजे. आणि आपण नुसत्या माता रमाईची जयंती साजरी करून फायदा नाही, तर तिचे जे गुण आहे, तिची जी उपजत, तिचा जो वारसा आहे तो लेक म्हणून आपण पुढे चालवला पाहिजे, तरच आपण त्यागमूर्ती माता रमाईच्या लेकी शोभू. आणि मी हे सगळ्यांना सांगू इच्छिते की सगळ्यांनी म्हणजे असंच रमाईसारखंच वागायला शिका. आपण तेवढी होऊ शकणार नाही, पण म्हणतात ना, तिळभर तरी आपण होऊ पाहू, त्याच्यातला एक तरी गुण घेऊ, तरच ती आपल्या आईला, आपल्या मातेला एक भेट दिल्यासारखं होईल.
ज्या पद्धतीने आता मॅडमनं सांगितलेलं आहे, मी एवढं सांगू इच्छितो की जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचा उद्धार करी, त्या पद्धतीने प्रत्येक मातेनं आपल्या रमाईसारखं वागण्याचा प्रयत्न करावा आणि येणाऱ्या काळामध्ये जशा बाबासाहेबांना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना रमाबाईंनी साथ दिली, तशा आताच्या मातेंनी आपल्या पुरुष असतील किंवा घरातल्या मुली असतील त्यांना चांगलं मार्गदर्शन करून एक चांगला सक्षम बनण्याचा प्रयत्न करावा, असा संदेश मॅडमनी आज आपल्या याच्यामधून सांगितलेला आहे. धन्यवाद मॅडम, आमच्या चॅनलला प्रतिक्रिया दिल्याबद्दल.